आजी माजी सैनिक तालुका वेलफेअर असोसिएशन संचलित जय जवान जय किसान फाउंडेशन गडहिंग्लज यांच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्त आज भव्य मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. तीन विविध गटात मुले व मुली यांच्यात या स्पर्धा ठेवण्यात आल्या होत्या. गडहिंग्लज, आजरा, चंदगड तालुक्यासह कोल्हापूर शहर, कराड, सांगली, मिरज, नाशिक व मनमाड येथून देखील स्पर्धकांनी उपस्थिती दाखवली. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. विजेत्यांना रोख पारितोषिक व चषक देऊन गौरवण्यात आले, तर वीर पत्नीमार्फत सहभागी झालेल्या स्पर्धकांना टी शर्ट देण्यात आले. या सर्व स्पर्धकांचा आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
आजी माजी सैनिक तालुका वेलफेअर असोसिएशन संचलित जय जवान जय अ, किसान फाउंडेशनच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्त अ, भव्य अशा मॅरेथॉनच्या स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले होते. अ, गडहिंग्लजसह गडहिंग्लज, आजरा, चंदगडसह कोल्हापूर, कराड, नाशिकवरून येथे मॅरेथॉन स्पर्धेसाठी वीस स्पर्धकांनी भाग घेतला होता. याच अनुषंगाने आपण आपल्यासोबत आहेत आजी माजी सैनिक संघटनेचे कुमार पाटील साहेब. पाटील साहेब, आजच्या स्पर्धेबद्दल काय सांगाल नेमकं?
नमस्कार. आज या ठिकाणी आजी माजी सैनिक तालुका वेलफेअर असोसिएशन संचलित जय जवान जय किसान फाउंडेशन गडहिंग्लज यांच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्त भव्य अशा मॅरेथॉन स्पर्धा या ठिकाणी अ, भरवण्यात आल्या. या मॅरेथॉन स्पर्धेसाठी गडहिंग्लज तालुक्यातील कार्यरत व त्याचबरोबर माजी सैनिक साहेबांनी बक्षीसरूपी आम्हाला सहकार्य करून अ, भरघोस असं सहकार्य केलेलं आहे. त्याचबरोबर या तालुक्यातील तीन वीरपत्नी ज्या आमच्या प्रेरणास्थान आहेत, त्यामध्ये वीरपत्नी सुवर्णा दुरदुंडी कंकणवाडी मॅडम यांनी विजेत्या स्पर्धकांना, सर्व स्पर्धकांना चषक दिलेला आहे. त्यांच्या वतीनं अ, साहेबांच्या स्मृतिप्रित्यर्थ अ, शहीद नायब सुभेदार दुरदुंडी कंकणवाडी साहेब, आरळगुंडी, तालुका गडहिंग्लज, मरणोपरांत सेना मेडल. त्याचबरोबर श्रीमती वीरपत्नी मंगल आप्पाजी कदम मॅडम, अ, नायब सुभेदार आप्पाजी कदम साहेब हे देखील अ, म- शहीद झालेले आहेत जम्मू काश्मीरमध्ये, सॉरी, नागालँडमध्ये. त्यांना देखील मरणोपरांत सेना मेडलनं सन्मानित केलेलं आहे. त्याचबरोबर अ, वीरपत्नी शामरा राधाबाई शामराव तेलवेकर मॅडम, शामराव गुंडू तेलवेकर साहेब हे एकोणीसशे ब्याण्णव साली राजस्थान या ठिकाणी त्यांना वीरमरण आलं होतं. तर त्यांच्या वतीनं आणि मंगल कदम मॅडम यांच्या वतीनं विजेत्या व सहभागी स्प सर्व स्पर्धकांसाठी टी शर्टचं या ठिकाणी त्यांनी देऊन आम्हाला सहकार्य केलेलं आहे. त्याचबरोबर या स्पर्धा पार पडण्यासाठी या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालयाकडून आम्हाला ॲम्ब्युलन्सची सोय करण्यात आली. त्याचबरोबर गडहिंग्लज नगरपालिकेनं आम्हाला शाळा नंबर एकचं व्यासपीठ या ठिकाणी उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल त्यांचा आभार. या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी आजी माजी सैनिक तालुका वेलफेअर असोसिएशन, त्याचबरोबर गडहिंग्लज तालुक्यातील सर्व माजी सैनिक संघटनाचे अध्यक्ष, त्याचबरोबर स्पर्धे यशस्वी करण्यासाठी ज्या ज्या आजी व माजी सैनिकांनी स्पर्धेची रक्कम देऊन आम्हाला सहकार्य केलं, या ठिकाणी या सर्वांचं आजी माजी सैनिक तालुका वेलफेअर असोसिएशन यांच्या वतीनं एकदा मी धन्यवाद व आभार व्यक्त करतो. आणि असंच यापुढे देखील ही स्पर्धा आम्ही याच्याही पे पेक्षा चांगल्या पद्धतीनं भरवू, या ठिकाणी मी याची हमी देतो.
तरी अ, पाटील साहेब, तुमची जी संघटना आहे आजी माजी सैनिक संघटनेची, अ, समाजकार्य देखील अग्रेसर असतात, पण कुठेतरी जनसंपर्क कार्यालय अ, अजून पण त्याचा अभाव आहे, काय सांगाल याबाबत?
साहेब, मी या ठिकाणी प्रकर्षानं या ठिकाणी सांगू इच्छितो की सर्व ठिकाणी सन्माननीय तहसीलदारपासून ते प्रांत, प्रांत साहेबपासून ते कलेक्टर साहेबांच्याकडून आपल्याकडून निवेदन गेलेलं आहे. दोन हजार तेवीस साली धर्मादाय या ठिकाणी अधिकृत अशी वेलफेअर असोसिएशनची आमची ही रजिस्ट्रेशन संस्था आहे. तर आम्हाला एक सन्मानाचं उठाय बसायचं ऑफिसचं स्थान देखील या ठिकाणी नाही. त्यामुळं अशा पद्धतीनं आम्हाला प्रत्येक वेळेला विनंती करून त्या ठिकाणी निवेदन देऊन ह्या स्पर्धा यशस्वी कराव्या लागतात. त्याचबरोबर आमचे जे साहेबान सेवानिवृत्त होतात किंवा सेवानिवृ सेवानिवृत्तीनंतर इतर ठिकाणी ते महाराष्ट्र शासनाच्या सेवेमध्ये लागतात, त्यांना देखील शुभेच्छा व त्यांचा यथोचित आता सत्कार आम्ही या ठिकाणी दसरा चौक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाजवळ आम्ही ऊन पाऊस याच्यामध्ये संपन्न करत असतो. तर ही देखील एक आमची खंत आहे. या ठिकाणी आम्हाला एखादी ऑफिसची जागा आम्हाला उठाय बसायसाठी सन्मानाची जागा, ज्या आमच्या आजी माजी सैनिक परिवाराच्या ज्या महसूल विषयक व अन्य विषयक तक्रारी असतात त्याचं एक नोंदणीकरण करून त्यांना योग्य असा न्याय देण्यासाठी एक आम्हाला ऑफिसची जागा मिळणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धेसाठी मनवाड नाशिकहून आलेले लहान लहान स्पर्धक अगदी काल दुपारी ते या ठिकाणी पोचले. त्यांना राहायची व्यवस्था अतिशय चांगल्या पद्धतीनं आमच्याकडून आमच्या परीनं गडहिंग्लज वसतिगृह गडहिंग्लज गडहिंग्लज हायस्कूल या ठिकाणी तिथले भोसले सर यांच्या सहकार्यातून झालेलं आहे. त्यांचं देखील या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आणि तिकडून जे खेळाडू आले होते, मुलं आणि मुली, त्यांचा स्पिरिट जो आहे तो अतिशय छान आहे. त्यांनी टोटल दोन इव्हेंटमध्ये त्यांनी पाच किलोमीटरसुद्धा स्पर्धा ट्रॅक केलेली आहे. तर या लहान मुलांना मी खरोखर त्यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी या ठिकाणी शुभेच्छा देतो व आमच्याकडून त्यांना उत्तेजनार्थ असं बक्षीस देखील असोसिएशनकडून दिलेलं आहे. त्यांना घेऊन आलेल्या पालकांचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. वंदे वंदे वंदे.